नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आजचा विषय, आरक्षण न दिल्यास जबाबदार नेमकं कोण? मग महायुती जबाबदार आहे की महाविकास आघाडी जबाबदार आहे, विरोधी पक्षनेता जबाबदार आहे, शरद पवार जबाबदार आहेत की उद्धव ठाकरे जबाबदार आहेत, भाजप जबाबदार आहे की अजून इतर कोणी जबाबदार आहे? याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. <clears throat> अर्थात सरकार कोण चालवत आहे तर त्याचं एका शब्दामध्ये उत्तर असं आहे की देवेंद्र फडणवीस. होय, गावागावामध्ये जेव्हा एखादी निवडणूक, सरपंचाची निवडणूकसुद्धा होत असते तेव्हा एखादा उमेदवार सरपंच करायचा आहे, मात्र आरक्षण आहे किंवा मग काहीतरी अपरिहार्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा एखादा उपसरपंचसुद्धा सरपंचाची निवड करतो, कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला खुर्चीवर बसवतो आणि सगळी सूत्र आपल्या हातामध्ये घेतो. हे गाव पातळीवर सुद्धा होतं आणि अगदी त्याच पद्धतीची परिस्थिती राज्यामध्ये आहे असं जर म्हटलं तरीसुद्धा चूक होणार नाही. दोन हजार चारमध्ये जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये आलेली होती आणि सोनिया गांधी मुख्य पंतप्रधान होणार अशा पद्धतीचं चित्र होतं तेव्हासुद्धा अशाच पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली होती आणि त्यांनी मनमोहन सिंग यांना पंतप्रधान या पदावरती खुर्चीवरती बसवलेलं होतं आणि सगळी सूत्र ही सोनिया गांधी यांच्या हातामध्ये होती. अगदी त्याच पद्धतीने आजची राज्याची परिस्थिती आहे. राज्यामधील सगळीच्या सगळी सूत्र ही देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये आहेत आणि खुर्चीवर कोण बसवलेलं आहे तर ते एकनाथराव शिंदे बसवलेले आहेत. ते कशा पद्धतीनं बसले, काय बसले हा संपूर्ण इतिहास तुम्हाला माहीत आहे, तो सांगत मी बसणार नाही. मात्र मग आत्ता सत्ता नेमकी कोणाच्या हातामध्ये आहे तर ती देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये आहे. मग जे खुर्चीवर आहेत त्यांना आरक्षण देण्याची इच्छा आहे का? तर सुरुवातीच्या काळात जेव्हा हे आंदोलन सुरू झालं तेव्हाची एकनाथराव शिंदे यांची वक्तव्य जर बघितली, त्यांची बॉडी लँग्वेज जर बघितली, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव जर बघितले तर तुमच्या एक गोष्ट निश्चितपणाने लक्षात येऊ शकते की एकनाथराव शिंदे हे आरक्षण देण्यासाठी फॉर होते किंवा इच्छुक होते, आरक्षण देण्यासाठी इच्छुक होते आणि मराठा समाजाचं आपण भलं करूया, आपण पदावरती आहोत, खुर्चीवरती आहोत, आपण स्वतः मराठा समाजामधील आहोत, तेव्हा मराठा समाजासाठी काहीतरी करता येत असेल तर आपण ते करू शकतो, करूया अशा पद्धतीची त्यांची वक्तव्य होती आणि ते आरक्षण देण्यासाठी ते फॉर होते. परंतु जेव्हा त्यांच्या काही गोष्टी लक्षात आणून दिल्या गेलेल्या असतील की ओबीसीचा गट नाराज होईल, भाजपचा प्रमुख जर मतदार कोणी असेल तर तो ओबीसी आहे आणि मग तो गट आपल्यापासून दुरावू शकतो अशा पद्धतीचं मार्गदर्शन त्यांचं केल्यानंतर, त्यांचं अशा पद्धतीनं ब्रेन वॉश केल्याच्या नंतर, होय हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरत आहे. त्यांचा ब्रेन वॉश किंवा त्यांची जी अपरिहार्यता किंवा हतबलता त्यांच्या लक्षात आणून दिल्याच्या नंतर त्यानंतर मग एकनाथराव शिंदे यांची वक्तव्य बदलली आणि त्यांनीसुद्धा मग देवेंद्र फडणवीस यांचीच भाषा वापरायला सुरुवात केलेली होती केलेली आहे. मग परत एकदा हा प्रश्न पडतो की मग जर आरक्षण दिलं नाही तर मग जबाबदार कोण? तर एकनाथराव शिंदे यांना आपण शंभर टक्के जबाबदार धरू शकत नाही आणि ती लोकसभेला सुद्धा ते दिसलेलं होतं. भाजपच्या जागा भरपूर पडल्या, अजितदादांची तर एकही जागा निवडून आली नाही. मात्र एकनाथराव शिंदे यांच्या काही जागा निवडून आलेल्या होत्या. त्याचं कारण हेच होतं की एकनाथराव शिंदे यांचा फार मोठा विरोध या आरक्षणाला नव्हता, सुरुवातीला नव्हता. नंतरच्या काळामध्ये जसं देवेंद्र फडणवीस सांगतील त्याच पद्धतीने ते वागत आलेले आहेत, आजही ते त्याच पद्धतीने वागत आहेत आणि ते आज देऊ शकत नाहीत अशाच पद्धतीचं सुद्धा चित्र आहे. त्यानंतर अजून एक त्यांच्यासोबत आहेत, ते आहेत अजितदादा पवार. आणि या, या अजितदादांना या युतीच्या महायुतीच्या सरकारमध्ये कसलंही स्थान नाही असं जर म्हटलं तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. मध्यंतरी आलेले काही वक्तव्य त्या भाजपमधल्या मंत्र्यांनी, काही आमदारांनी केलेली वक्तव्य, अजितदादांच्या विरोधात केलेली वक्तव्य, आर एस एस आलेलं वक्तव्य, अशा पद्धतीची वक्तव्य जी समोर आली आणि त्यांचा बोलण्याचा उद्देश असा होता की अजितदादा पवार आमच्यासोबत आले म्हणून आमचा तोटा झाला. याचा सरळ सरळ अर्थ असा होता की अजितदादांनी आमच्या महायुतीमधून बाहेर पडावं आणि आमच्यासोबत न राहता निघून जावं. इथपर्यंत सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बोलल्यानंतर सुद्धा अजितदादांची सुद्धा हतबलता आहे, ते परत जाऊ शकत नाहीत म्हणून ते थांबलेले आहेत. मात्र त्यांना या सरकारमध्ये फारशी किंमत आहे किंवा निर्णय घेण्याचा अधिकार आहे असं आपल्याला अजिबात सांगता येणार नाही, म्हणता येणार नाही. तेव्हा मग आरक्षण अजितदादा पवार देत नाहीत असं आपण म्हणू शकत नाही किंवा त्याला जबाबदार अजितदादा आहेत असंही म्हणू शकत नाही. मग एकनाथ शिंदेही त्याला जबाबदार नाहीत, त्याचबरोबर अजितदादाही नाहीत आणि एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातातलं खेळणं झालेलं आहे असं जरी म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही आणि आत्तापर्यंत अनेकांनी अशा पद्धतीने म्हटलेलं आहे. मग जबाबदार कोण? तर त्याचं उत्तर आहे जवळपास भाजप. आणि भाजपचं राज्यामधलं प्रमुख कोण आहे तर ते आहेत देवेंद्र फडणवीस. आणि स्वतः जरांगे पाटील यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की आरक्षण न दिल्यास आम्ही जबाबदार कोणाला धरू तर आम्ही जबाबदार देवेंद्र फडणवीस यांना धरू. आणि ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये मग त्यांची जागा त्यांना दाखवलेली होती तशाच पद्धतीचं चित्र येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा निर्माण होऊ शकतं. याचा धडा खरं तर देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या लोकांनी घ्यायला हवा आहे. आणि ही जो आरक्षणाचा प्रश्न आहे जो गेल्या एक वर्षापासून तीव्र स्वरूपात आंदोलन सुरू आहे, हा प्रश्न जर सोडायचा असेल तर तो भाजपचे लोक सोडू शकतात, देवेंद्र फडणवीस स्वतः सोडू शकतात. आणि त्याचं एकच उत्तर आहे, उत्तर असं आहे की तुम्हाला मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं लागेल. जर तुम्ही दिलं तर तुम्ही तुमची सत्ता वाचवू शकता आणि जर तुम्ही हे आरक्षण दिलं नाही तर तुम्हाला सत्तेवरून दूर फेकल्याशिवाय तुम्हाला कोणीही वाचू शकत नाही. अशाच पद्धतीचं विश्लेषणसुद्धा आपण करू शकतो. हा एक वेगळा मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला. आपल्याला खरोखर हा मुद्दा जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.